आज बघा बुधवार आहे आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मिस्टर घेऊन आले आहेत बांगडे आणि मला हवी होती मुशीचं मटण. हे बघा, हे मुशी घेऊन आलेले. आता मुशी कशी करायची आहे ना, मी ती तुम्हाला दाखवते. आमच्या कोकणामध्ये म्हणजे मालवणी पद्धतीत कशी करतात ते तुम्ही लोक कशी करतात माहीत नाही, पण आम्ही मी कशी करणार आहे ते ते तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण वाटण वगैरे कसं काढायचं, काय काढायचं त्याचं ते दाखवणार आहे. बांगड्याचं तर खूप वेळा मी तुम्हाला दाखवलं होतं. आता बांगडे बघू, थोडंसं बांगड्याचं चटणी करणार आहे आणि जे डोके आहेत त्यांची चटणी करणार आणि बाकीचे फ्राय करणार. आणि ह्याचं मी थोडंसं फ्राय करीन मुशी आणि थोडंसं हे बनवीन, मट ते मुशीचं मटण बनवीन. तर चला आता आपण रेसिपीला चालू करूया.
ताजे बांगडे आहेत, मुशी पण ताजी एकदम.
हां, केवढ्याला भेटली मुशी?
हां, चारशे रुपये.
चारशे रुपयाला.
तीन होते.
छोट्या आहे ना, चारशे रुपयाला छोट्या तीन होत्या.
हां,
म्हणजे आपल्या हाताच्या कोणा एवढ्या होत्या की कमी होत्या?
नाही कमी.
जर अशा कमी होत्या. आणि हे बांगडे केवढ्याचे भेटले?
शंभर रुपये.
शंभर रुपयाचे किती आहेत? पाच बांगडे, सहा बांगडे आहेत.
सहा, पाच होते, एक वाढून दिलो.
हां, पण बांगडे फ्रेश आहेत आणि मस्त आहेत, मोठे आहेत, एकदम छोटे पण नाही आहेत. तर चला आता आपण रेसिपी चालू करूया. Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला बांगडे आणि मुशीचं मटण कसं करायचं ते दाखवणार आहे. तर आता आपण चालू करूया. तर म्हटलं तुम्हाला दाखवलं आज संध्याकाळी झा बुधवारी आता आम्ही आणले. सकाळी मी अंड्याचं केलेली चटणी केलेली अंडी उकडून, तर ते आहे. मुलं आता बघू ह्याच्यातलं काय खात नाहीत, त्यांना आहे अंड्याचं. तर याच्यातली मच्छी मी जसं बोलली की थोडी फ्राय करणार आणि थोडं बांगड्याचं टिकलं करणार आहे, असं चटणी करणार आहे सुकी थोडीशी. तर चला आपण रे व्हिडिओला सुरुवात करूया.
पाय दुखायला लागले.
हे बघा आता मी दाखवते. ह्याच्यामध्ये कोकमाचा आगळ टाकते, म्हणजे जो हिवसपणा असेल ना तो जरा जाईल. ह्याला फक्त कोकमाचा आगळ लावून ठेवते जरा, हे मिक्स करून ठेवूया.
टाक टाक ते.
बस जास्त
नंतर लिंबू घाल त्याच्यात उपयोग.
कशाला नाही, कोकमा आहेत ना, कोकमा आंबट आहेत चांगली.
हम्म. इथेच घे ना सर्व मसाला वगैरे टाकून.
हे कुठे गेलं?
बांगडे आधी जरा मिक्स करा.
इथे एकदमच करतो.
अरे मिक्स करा ना, मला त्याच्यामध्ये के पाणी आहे ते काढून टाकावं लागेल ना जरा.
पाणी ते हेचं पाणी आहे काय ते कोकमाचं.
हा मग ह्याला नंतर कोकमाच पण ते व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे ना.
ते कोकमाचं तर पातळच होणार.
हां, हे फक्त मिक्स करून ठेवा ते.
हातावर टाकणार असं तसं.
हाताला चिपकणार ना.
ह्याच्यात नाही टाकणार आहे.
नाही, ते कोकमाच्या आगळूमध्येच राहू दे जरा. फोडणीला सगळा मसाला टाकणार. हे मिक्स करून घेतलं सगळं. अद्रक लसूणची बांगड्यांना पेस्ट लावले, लाल मसाला आपला आणि हळद वगैरे टाकले, मालवणी मसाला वगैरे, आणि हे सगळं मिक्स करून ठेवते. आणि त्याच्यामध्ये मी मुशीमध्ये ना फक्त कोकमाचा आगूळ टाकून ठेवलं आहे, कारण ह्यूज वास येतो ना, तो थोडासा हे होईल, मीठ आणि हे करून ठेवलं आहे. नंतर ते कोकमाचा पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे आणि नंतर मग व्यवस्थित त्याला चांगलं फोडणीला द्यायचं आहे. तर चला आता त्याला काय काय वाटण लागणार आहे ना मी तुम्हाला आता दाखवते. हे आपलं ना ह्याच्यासाठी काढलं आहे, मोरी मच्छीसाठी. इथे मी ना बघा एक मोठा कांदा घेतला आहे, इथे दहा आठ दहा बारा पाकळ्या लसूण घेतल्या आहे, अर्धा इंच अद्रक, दोन ला हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं, सुकं खोबरं, एक टमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात आणि आपला हा गरम मसाला आहे, काळी मिरी आहे, तमालपत्र, लवंग लवंग दोन घेतल्यात, काळी मिरी दहा पंधरा घेतल्यात, चक्री फूल घेतले, वेलची मसाला घेतले, दालचिनी घेतली, धणे आणि बडीसोप घेतलेले. हे सगळं मला वाटणात वाटायचं आहे. तर या आणि आता वाटणात वाटायचं आहे. आता मी हे हे भाजून घ्यायचं आहे मला सगळं. तर मी हे सगळे जिन्नस ना भाजून घेणार आहे. तोपर्यंत मी हेच बांगड्याचं लावते बघा. थोडी कोथिंबीरचे दांडे, अर्धा कांदा घेतला आहे, इथे खोबरं आहे, एक चमचा धने, अर्धा चमचा बडीसोप, इथे दहा बारा पाकळी लसूण आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि याच्यात मी दोन आपले टमॅटो टाकणार आहे.
आणि आता इथे आपली ही बेडगी मिरची आहे आपली, ती गरम पाण्यात भिजत घातली होती मी. गरम पाण्यात जरा भिजवतले ना की कलर चांगला येतो. तर आता हे मिक्सरला मी वाटण वाटून घेते. चला भेटते तुम्हाला. बघा आज मिस्टरांनी मच्छीमध्ये काय आणलंय, बांगडे आणलेले, तिथे आपली मोहरीचं मटण आणलेलं आहे. इथे मी मोहरीचं वाटप काढलेलं आहे बघा. कांदा, खोबरं, सुकं खोबरं, ओलं खोबरं, गरम मसाला, अद्रक, लसूण वगैरे सगळं घालून व्यवस्थित मस्त कांद्याचं वाटण तयार करून घेतलेले. आता थंड झाल्यावर मी मिक्सरला लावणार. इथे आपला बांगड्याचा मस्तपैकी आहे बघा छानपैकी असा रस्सा तयार झालेला आहे छानपैकी. आणि आपली ह्याला फोडणी द्यायची आहे मोरी मच्छीला, मोरी मटण आहे ना त्याला फोडणी द्यायची आहे. तर हे कांदा, लसूण, कोकम, तेजपत्ता वगैरे, कढीपत्ता सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण वाटण वाटून हे बघा. आता हे वाटण जरा ना मी थंड करायला ठेवणार आहे, जरा थंड होऊन द्यायचं ह्याला. इथे आपला बघा बांगड्याचा रस्सा तयार होतोय. तर आपण थंड झाल्यावर वाटण वाटून घेऊया. इथे आता आपलं तेल गरम करायला ठेवलंय.
कढीपत्ता, लसूण आणि तेजपत्ता टाकला इथे मी. इथे आपला कांदा परतून घ्यायचा आहे चांगला तेलामध्ये. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. इथे आपला सार झालेला आहे मस्तपैकी. परतून घ्यायचा आहे व्यवस्थित कांदा आपल्याला, लसूण आणि आता मस्तपैकी परतले गेले. इथे आपला हा मालवणी मसाला दोन चमचे टाकते. इथे पण मी टाकलेलं आहे, पण आता आपण खोबऱ्याचं वाटण टाकणार ना, तर म्हणून जरा मसाला टाकायचा इथे आपण हळद आणि आपले हे घरचे मसाले सगळे आणि आपला हा गरम मसाला जरा तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्या ह्याच्यातच मी ही कोकमं टाकलेली आहे आणि ही मोरी मच्छी. कोकम ह्याच्यात ह्याच्यासाठी टाकायचं की हिला ह्यूज वास येतो ना, म्हणून मग ह्यूज वास येणार नाही म्हणून मी कोकमच्या आगूळमध्ये पण हे करून ठेवलेलं. आणि हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला वगैरे सगळं.
आपण ह्याला ऑलरेडी आधी मीठ लावलेलं आहे, म्हणून वाटप घातल्यानंतर आपण मीठ टाकायचं आहे, आता टाकायचं नाही. आणि हे लवकर शिजतं दहा मिनिटात आपलं. आता मी हे इथे वाफेवर शिजून घेते. गॅस मीडियम केला, इथे पाणी मी उकळून ठेवलेलं आहे. आता आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे, तर मी हे टोप आहे ना त्या साईडला ठेवते आणि मच्छीचा सार मी असा या, या ओट्यावर उचलून ठेवते, किचन ओट्या दुसऱ्या सर्व्हिस ओट्यावर. मी हे तांदळाचं पीठ, रवा, हळद, मीठ, मसाला वगैरे ह्याचं करूनच असतं माझ्याकडे, फ्रीजमध्ये ठेवते मी. आता मी बांगडे फ्राय करून घेते इथे. ते फ्राय करायला ठेवली आहे मी मच्छी. आता आपण हे मोरीचं बघू मटण. तर ताटावरचं मी पाणी टाकते आणि पाच मिनिटं आपण ठेवूया.
हे बघा, इथे आपली मस्तपैकी बांगडे फ्राय होत आहेत. इथे थोडेसे मी मोरी मच्छी पण फ्राय करणार आहे, सात आठ पीस ठेवले. आणि इथे आपली बघा मोरी शिजायला ठेवलेली आहे मस्तपैकी. आज छानपैकी असा जेवणाचा बेत आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. हे बघा मस्तपैकी, आणि ही लगेच शिजते, ह्याला काही जास्त उशीर नाही लागत. हे बघा, हे बघा शिजली ही. आता मी ह्याच्यात वाटण घालणार. ह्याच्यात मी वाटण टाकते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं वाटण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपण. मिक्सरचं भांडं आपण धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यात आता मी मीठ टाकते, जास्त नाही टाकणार आहे, चवीपुरतं टाकलंय. त्याला जरा थोडा आपण उकळून द्यायचं आहे चांगलं जरा. इथे आपली मच्छी परत पलटी मारते मी.
आणि थोडी अशी करून ठेवायची जरा उभी, म्हणजे व्यवस्थित ती पण अशी पण भाजली जाते. हे बघा आजचं जेवण. इथे आपली मु-, हे मोरी मासा मटण आणि हे बांगडा रस्सा, कांदा, इथे बांगडा फ्राय केला, इथे मोरी पण फ्राय केली दोन पीस, भात, भाकरी आणि चपाती. हे बघा इथे पण आमलेट पाव, मुलं खात नाहीत म्हणून त्यांच-, त्याच्यासाठी मोठ्यासाठी, छोट्याला अंड्याची चटणी, चपाती, कांदा आणि भात देणार आहे त्याच्यात. हे बघा, हे बघा आपलं जेवण आता झालेलं आहे बनवून, आता जेवायचं बाकी आहे. तर आजच्या वेळ ह्याच्या व्हिडिओमध्ये बघा मी काय जेवणाला रात्रीच्या बनवलं. मोठा मुलगा मच्छी खात नाही म्हणून त्याला आमलेट आणि पाव केलं आहे. इथे मी हे मिस्टरांचं ताट दिलं आहे. इथे आपली बांगडा आहे, इथे मुशी मच्छी आहे, कांदा, हे आपला बांगड्याचा सार आहे, इथे मुशीचं, अं, हे आहे, अं, मुशीचं मटण आहे, इथे भाकरी आहे आपली. इथे हे सकाळी मी टिफिनला केलेलं मुलांना अंडा, अं, अंडा मसाला केलेला होता तो आहे. ते छोट्या मुलग्याला, तो पण नाही खात मच्छी. इथे कांदा, इथे सॉरी चपाती, कांदा. आता ह्याला मी इथे भात देते.
एक नंबर.
पीस खाऊन बघा, शिजलाय व्यवस्थित, मसाला वगैरे लागलाय.
छान झाला.
तर माझं आता जेवण बनवून वगैरे झालं, त्यांना जेवायला दिलं मुलांना आणि ह्यांना. आता मी म्हटलं थोडीशी भांडी ती पहिली घासून घेते, नंतर मी लास्टला जेवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशी मुशी करून बघा, खूप छान लागते आणि मस्त टेस्टी पण लागते. चला, गुड नाईट.
हे दोघे.